केशवराव भोसले नाट्यगृहाला आग, आगीचे कारण अद्याप अस्पष्ट. कोल्हापुरातील ऐतिहासिक संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली. गुरुवारी रात्री 10च्या दरम्यान ही घटना घडली. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. दरम्यान आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे प्रयत्न सुरू होते. सर्व नाट्यगृहातून आगीचे लोट बाहेर पडत होते. आज शुक्रवारी होणाऱ्या संगीत सूर्य नटसम्राट केशवराव भोसले यांच्या 134व्या जयंती दिनाच्या पूर्वसंध्येलाच ही घटना घडली आहे. संगीत सूर्य केशवराव भोसले यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासनाच्या वतीने उद्या विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या कुस्ती मैदानाकडील बाजूस आगीच्या ज्वाला दिसून आल्या. नाट्यगृह इमारतीचे बहुतेक सामान लाकडी असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले. या आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही, परंतु केशवराव भोसले नाट्यगृहाचा काही भाग कोसळला असून छत सुद्धा कोसळले आहे. केशवराव भोसले जयंतीच्या पूर्वसंध्येला नाट्यगृहाला लागलेल्या आगीमुळे कोल्हापूरकर हळहळले आहेत. सह्याद्री लाईव्हसाठी कोल्हापूर प्रतिनिधी राजेंद्र यादव.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.